मृत्युपत्र हा एक अत्यंत महत्त्वाचा दस्तावेज आहे. आपल्या निधनानंतर आपल्या मालमत्तेचं काय व्हावं याची तजवीज किंवा नियोजन आपण मृत्युपत्राद्वारे करू शकतो. आता आपलं मृत्युपत्र हे आपल्या निधनानंतर कार्यान्वित होत असतं, म्हणूनच आपल्या निधनानंतर आपलं मृत्युपत्र वैध ठरणं हे अत्यंत आवश्यक आहे. जर कोणत्याही कारणाने तुमचं मृत्युपत्र अवैध किंवा बेकायदेशीर ठरलं तर त्या मृत्युपत्र करण्याचा सगळा उद्देशच विफल होऊन जातो. मग आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की याचा आणि विवाहाचा तसा काय संबंध आहे? तुमचं म्हणणं अगदी खरं आहे, कारण वरवर पाहता विवाह आणि मृत्युपत्र याचा वरवर पाहता काहीही संबंध दिसून येत नाही आणि बहुतांश लोकांना याच्यात काही संबंध असेल याचा गंधही नाही आहे. आणि खेदाची गोष्ट म्हणजे बहुतांश वकिलांना सुद्धा विवाह आणि मृत्युपत्र याच्यात काही संबंध असेल याची पुसटशी सुद्धा कल्पना नाही आहे. याचा काहीसा दोष आमच्या अभ्यासक्रमाचा आहे, कारण वकिलीच्या अभ्यासक्रमाचा एकंदर जो सगळा प्रकार आहे त्यामध्ये कायद्याचं सखोल ज्ञान मिळण्याची शक्यता ही जवळपास शून्य आहे. म्हणून कायद्याची पदवी घेतल्यानंतर खरं शिक्षण सुरू होतं आणि त्या अनुषंगाने ज्या माणसानी सगळं सखोल वाचन करून जो सखोल ज्ञान मिळवेल त्यालाच या सगळ्याची माहिती असते आणि ते करण्यात बरेच लोक कमी पडतात. आणि वकिलांनाच जर एखादी गोष्ट माहिती नसेल तर ती सर्वसामान्य माणसांपर्यंत पोचावी कशी, ही एक अजूनच मोठी समस्या आहे. असो, परत पहिल्या प्रश्नाकडे येऊया की विवाह आणि मृत्युपत्र याचा काय संबंध आहे? तर मृत्युपत्र आणि त्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टींकरता एक अत्यंत महत्त्वाचा कायदा म्हणजे Indian succession act, अर्थात भारतीय उत्तराधिकार कायदा. त्यामध्ये मृत्युपत्र आणि त्या तदानुषंगिक बाबी संदर्भात अनेक महत्त्वाच्या कायदेशीर तरतुदी केलेल्या आहेत. त्यामध्ये एक कायदेशीर तरतूद अशी आहे की जर एखाद्या व्यक्तीचं मृत्युपत्रानंतर लग्न होत असेल, मृत्युपत्रानंतर जर त्याचा किंवा तिचा विवाह होत असेल तर विवाहापूर्वी केलेलं मृत्युपत्र हे आपोआप रद्दबातल ठरतं. माझ्या दृष्टीने ही एक अत्यंत महत्त्वाची आणि दूरगामी परिणाम करणारी कायदेशीर तरतूद आहे, कारण विवाहाने एकंदर माणसाचं सगळं आयुष्य, कौटुंबिक परिस्थिती बदलत असते. विवाहापूर्वीचं आणि विवाहानंतरचं सगळं आयुष्य आमूलाग्र बदलत असतं आणि तो विचार करून बहुधा ही कायदेशीर तरतूद केलेली असेल. जर तुम्ही अविवाहित असाल, विधुर असाल, विधवा असाल आणि मृत्युपत्र करत असाल आणि भविष्यात तुमचा लग्न करण्याचा जर विचार असेल तर ही कायदेशीर तरतूद तुम्ही कायम ध्यानात ठेवली पाहिजे, कारण या कायदेशीर तरतुदीमध्ये विवाह किंवा लग्न एवढा एकच शब्द वापरलेला आहे. मग तो पहिला विवाह आहे का घटस्फोटानंतरचा विवाह आहे का विधवा आणि विधूर झालेल्या व्यक्तीचा विवाह आहे, या संदर्भात कोणतंही स्पष्टीकरण नाही.
आता ज्या अर्थी हे सविस्तर स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाहीये त्या अर्थी आपण असंच धरलं पाहिजे की मृत्युपत्रानंतर कोणत्याही प्रकारे तुम्ही जर विवाहित झालात तर त्यापूर्वी तुम्ही केलेलं मृत्युपत्र हे आपोआप रद्द बातल ठरणार आहे. म्हणजे तुम्ही अविवाहित असताना मृत्युपत्र केलं आणि नंतर विवाह केला तरी बाद झालं. तुम्ही घटस्फोटीत आहात, मृत्युपत्र केलं आणि पुनर्विवाह केला तरी बाद झालं. तुम्ही विधवा किंवा विधूर आहात तेव्हा तुम्ही मृत्युपत्र केलं आणि नंतर जर तुमचा दुसरा विवाह झाला, या तिन्ही परिस्थितींमध्ये तुम्ही केलेलं मृत्युपत्र हे बाद ठरणार आहे. म्हणून मृत्युपत्र करताना या सगळ्या गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे. आपण मृत्युपत्र करताना आपला वैवाहिक एकंदर परिस्थिती किंवा वैवाहिक स्टेटस आपलं काय आहे, ते नजीकच्या काळात बदलणार आहे का, या सगळ्या गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे. समजा जे लोक अविवाहित आहेत किंवा घटस्फोटीत आहेत किंवा विधूर किंवा विधवा आहेत, मग त्यांनी मृत्युपत्र करायचंच नाही का? तर असं नाही. तुम्ही मृत्युपत्र निश्चितपणे करू शकता. तुम्ही एकटे असताना सुद्धा मृत्युपत्र करू शकता, त्यामध्ये कायद्याची कोणतीही अडचण नाही. पण तुम्ही कायम हे ध्यानात ठेवलं पाहिजे की आपण एकटे असताना मृत्युपत्र केलं आणि त्याच्यानंतर जर आपण विवाहबद्ध झालो तर आपल्याला जुन्या मृत्युपत्रावर विसंबून राहता येणार नाही. जुन्या मृत्युपत्रामध्ये तुम्ही जी काही तजवीज करून निर्धास्त आहात त्या प्रकारे तुम्हाला निर्धास्त राहता येणार नाही. आणि तसे तुम्ही निर्धास्त असाल आणि दुर्दैवाने जर नवीन मृत्युपत्र न करताच तुमचं निधन झालं तर कायद्याच्या दृष्टीने तुमचं विवाहापूर्वीचं केलेलं मृत्युपत्र रद्द ठरणार. नवीन मृत्युपत्र तुम्ही केलेलंच नाहीये, म्हणजे तुम्ही मृत्युपत्र न करता निधन पावल्यावर जे काही होईल त्याच गोष्टी तुमच्या मालमत्तेसंदर्भात होतील. म्हणजे वारसा हक्काने ती मालमत्ता मिळेल. विशेषतः म्हणजे अविवाहित असण्यापेक्षा घटस्फोटीत, विधवा किंवा विधूर आणि त्यातही जर तुम्हाला पहिल्या लग्नापासून अपत्य असतील, तुम्ही पुनर्विवाह करत आहात, पुनर्विवाह तुम्ही ज्या जोडीदाराशी करताय त्याचंही आधी लग्न असेल, त्यालाही जर अपत्य असतील तर अशा परिस्थितीमध्ये हा मुद्दा लक्षात घेणं विशेष महत्त्वाचं आहे. आता पुनर्विवाहित जोडीदाराला त्या दुसऱ्या जोडीदाराच्या मालमत्तेत हक्क मिळतो नाही मिळतो हा विषय किचकट आहे, तो आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया. पण एक तर नक्की की तुमचा जो विवाहाचा दुसरा जोडीदार आहे त्याला तर पती किंवा पत्नी म्हणून तुमच्या मालमत्तेत हक्क निश्चितपणे मिळणार आहे. आणि एकदा त्याला किंवा तिला हक्क मिळाला की त्याचे किंवा तिचे जे काही अपत्य असतील त्यांच्याकडे सुद्धा तो हक्क जाणारच आहे. म्हणजे या सगळ्याचा विचार करून थोडक्यात जर सांगायचं झालं तर तुम्ही कोणत्याही कारणाने अविवाहित असताना केलेलं मृत्युपत्र तुमच्या विवाहानंतर कायम राहत नाही, याचं कायम भान ठेवा.
तुम्ही एकटे असताना जर मृत्युपत्र केलं असेल, नंतर तुम्ही विवाहबद्ध झाला असाल, लग्नबंधनात अडकले असाल, तर आपण मृत्युपत्र नव्याने करणं गरजेचं आहे, हे कायम ध्यानात ठेवा. नवीन मृत्युपत्र करायचं किंवा नाही करायचं हा संपूर्णपणे तुमचा निर्णय असेल, पण आपण जुनं मृत्युपत्र केलेलं आहे म्हणून नवीन करायची गरज नाही असा जर तुमचा गैरसमज असेल तर तो सोडून द्या. कारण त्याच्यावर जर तुम्ही विसंबून राहिलात आणि दुर्दैवाने तुमचं नवीन मृत्युपत्र करायच्या आधी निधन झालं तर त्या जुन्या मृत्युपत्रामध्ये तुम्ही जी काही तजवीज केलेली असेल त्या मृत्युपत्रानुसार तुमचे वारस किंवा लाभार्थ्यांना जे काही मिळेल अशी तुमची समजूत असेल, तसं काहीही होणार नाही. म्हणूनच विवाह आणि मृत्युपत्र याचा एकत्रित विचार करा. आपापल्या परिस्थितीप्रमाणे आपण मृत्युपत्र करावं का, कधी करावं, नव्याने पुन्हा करण्याची गरज आहे का, याबाबत आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या. गरज पडली तर माझ्याशी संपर्क करा. माझ्या ऑफिसचा व्हॉट्सॲप क्रमांक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये निश्चितपणे मिळेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.